पुरस्कार हा प्रत्येकाच्या जीवनातील एक मैलाचा दगड आहे. तुम्ही समाजातील इतर घटकांपेक्षा समाजात मोठे कार्य केलेले आहे. हे कार्य करत असताना आपणाला एक ऊर्जा मिळावी यासाठी हा पुरस्कार म्हणजे एक कौतुकाची थाप आहे. साईबाबांच्या या पावन नगरीतून आपण पुरस्कारांसह साईबाबांच्या आशीर्वादरूपी ऊर्जा घेऊन जाणार आहोत, असे मत सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू पराग काळकर यांनी केले. सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय योगदानाबद्दल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स, नवी दिल्ली यांच्या वतीने दिला जाणारा राज्यस्तरीय एक्सलन्स अवॉर्ड 2024 या पुरस्काराचे वितरण सोहळा हा हॉटेल तानिया प्रेसिडेंट इन मध्ये पार पडलाय. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पराग काळकर बोलत होते. प्रारंभी डॉक्टर सुरेश चंद, डॉक्टर के श्रीनिवास राव, आशा जाखड, अजय चंदनवाले, देवेंद्रकुमार डुसिया, नंदलाल भारती, निर्मला गावित, धनश्री विखे, निखिल महानुभाव, राजेंद्र बलकवडे, अरुण सिन्हा, कौशल सिंग, गजानन शिरवेकर, अवनीश कुमार, रविकिरण डाके, डॉक्टर प्रदीप फुंदे, विक्रम वर्मा, दिलीप खैरे, प्रसाद खडांगळे, संजय काळे, रामस्वरूप चावला आदींनी आपापल्या क्षेत्रात दिलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल त्यांचा पुरस्कार देऊन गुणगौरव करण्यात आला. डॉक्टर सुरेश चंद यांच्या कल और आज या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने, महानंदाचे माजी चेअरमन राजेंद्र बापू जाधव, माजी नगराध्यक्ष राजेंद्र शिंदे, दिलीप दारुणकर, सुनील बोरा, सत्यन मुंदडा, ॲडव्होकेट जयंत जोशी, चांगदेव कातकडे, दीपक विस्पुते, राजेंद्र शिंगी, प्रसाद कातकडे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक डॉक्टर हिरालाल महानुभाव यांनी केले, तर आभार डॉक्टर निखिल महानुभाव यांनी मानले.
मीठी मीठी जोरदार ताली से.
DJ Ashish SK.
मैं आमंत्रित करना चाहता हूं माननीय प्रसिद्ध उद्योजक, सुवर्णकार उद्योग क्षेत्राचे नाविन्यपूर्ण आदरणीय दीपकराव विस्पुते आणि आपला मित्रपरिवार मनपूर्वक स्वागत. यानंतर मी आमंत्रित करू इच्छितो महानंदाचे माजी चेअरमन आणि आमचा मानसन्मान माननीय राजेंद्र बापू,
S K K K.
जिनके लेखन से हम सभी खुश हैं, सुप्रसिद्ध लेखिका इंदौर की माननीय आशा जांगड़ जी, विनती है आप मंच की ओर पधारें. एक्सलन्स अवार्ड 2024 के इस मानकरी को अभिनंदन कीजिए आपकी तालियों से. सुप्रसिद्ध हिंदी लेखक इंदौर माननीय व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते हा अवॉर्ड दिला जात आहे. यानंतर मी आमंत्रित करू इच्छितो कैलासवासीय लक्ष्मीबाई दगडूशेठ हलवाई दत्त मंदिर ट्रस्ट पुणे अध्यक्ष श्रीमान राजेंद्रजी बलकवडे, विनंती आहे आपण सत्कारासाठी मान सन्मान स्वीकारण्यासाठी मंचाकडे आमंत्रित व्हावं. धनेश्वरी ताईंना. यानंतर एक्सलन्स अवॉर्ड 2024 माननीय श्रीमान अरुणजी सिन्हा सर, सुप्रसिद्ध पत्रकार दिल्ली, आपका मान सम्मान बढ़ाने के लिए कैलाश बापू को मैं विनती करता हूं.
इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स नवी दिल्ली यांच्या वतीने शैक्षणिक, सामाजिक, वैद्यकीय, राजकीय अशा विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी केलेल्यांना राज्यस्तरीय एक्सलन्स अवार्ड 2024 आज हा सोहळा संपन्न झाला आहे. या सोहळ्यासाठी उपस्थित असलेले श्री सुरेश चंद्रजी, निखिलजी महानुभाव, DYSP Bamne साहेब, मंचावरील सर्व सन्माननीय उपस्थिती की ज्यांना आज आपण पुरस्काराने सन्मानित केलेला आहे. खरं तर एक सुंदर योग या निमित्ताने जुळून आला की साईबाबांच्या वास्तव्याने पुनीत झालेल्या या परिसरामध्ये जिथं श्रद्धा आणि सबुरी या ब्रीदवाक्यासोबत आपण सबका मालिक एक या आशीर्वचनाने आपण आपल्या आपल्या कार्यक्षेत्रामध्ये ज्यांनी ज्यांनी काम केलंय आणि आपण नेहमी असं करतो की आपलं श्रेय नेहमी परमेश्वराला अर्पण करतो. त्यामुळे सरांनी तर सांगितलं की पुरस्कार आम्ही सहसा घेत नाही, परंतु हिरालालजींचा प्रेम आणि त्यांचा एकंदर संपर्क दांडगा आहे, त्यामुळे आम्ही सुद्धा सगळेजण पुण्यातून आणि इथून सगळेजण इकडे आलो होतो. खरं म्हणजे प्रत्येक जण आपापल्या क्षेत्रामध्ये कार्य करीत असतो, कार्य करीत राहतो आणि कार्य करताना ते काही पुरस्कार मिळावा, बक्षीस मिळावं, शाबासकीची थाप मिळावी यासाठी मी करत नाही. परंतु आपल्या मराठीमध्ये म्हणतात की जे जे आपणाचे ठावे ते ते दुसऱ्याचे शिकवावे, शहाणे करून सोडावे सकल जना. समाजामध्ये ज्या ज्या अडचणी, समाजामध्ये जे जे प्रश्न डोळ्यासमोर दिसतात, प्रत्येक जण आपल्या परीने त्या प्रश्नांना सोडवण्याची प्रयत्न करत असतो आणि ही समाज रचना जशी चांगल्या तऱ्हेने चालेल याचा प्रयत्न करत असतो. आपल्याकडे एक म्हण आहे जी आपण निसर्गाकडनं नेहमी घेतो. निसर्गामध्ये आपण एक दाणा जर पेरला तर निसर्ग आपल्याला 1000 दाणे देतो. जीवने यावदादानम स्यात् प्रदानम ततोधिकम इत्थेच्या प्रार्थनास्माकम भगवत परिपूर्णता. आपण परमेश्वराला म्हणतो जे जे मला मिळालंय समाजाकडून, खरं म्हणजे आपण नेहमी आपण करत असतो की आपण वावरताना आपल्याला वाटतं की माझं कर्तृत्व आहे, माझं यश आहे. आपण कुठे रस्त्याने जात असतो, कोणीतरी आपल्याकडे अदृश्य शक्ती आहे जी काम करत असते, आपल्या कोणीतरी रस्ता साफ करत असतं, कोणीतरी सकाळी उठून पाणी सोडत असतं. आपण आपल्या भोवताली अनेक समाजातले वेगवेगळे घटक आपल्यासाठी चांगल्या तऱ्हेचं काम करत असतात. सगळेच घटक काही आपल्या समोर काम करत असतात. त्यामुळे सर्वांच्या प्रती ऋणी राहणं आणि जेव्हा आपल्याला शक्य होईल तेव्हा या समाजातल्या वेगवेगळ्या घटकांना त्यांचे प्रश्न सोडवायला मदत करणं आपापल्या परीने हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि माझ्या मते हीच खरी ईश्वर सेवा आहे की ज्यांनी तुम्ही समाजातल्या वेगवेगळ्या घटकांपर्यंत पोहोचून त्यांच्या प्रश्नांना हात घालून ते सोडवण्याचा प्रयत्न करता. कारण ज्या समाजाचा आपण भाग असतो त्या समाजाप्रती आपापल्या कुवतीप्रमाणे आपण काम करीत असतो आणि करीत राहिलं पाहिजे. पुरस्कार हे खरं म्हणजे एक मैलाचा दगड आहे की तुम्ही चांगलं काम करताय, तुम्ही काही चांगली वाटचाल करून पुढे आलेला आहे आणि समाजाच्या दृष्टीने तुमचं कार्य हे समाजाच्या नजरेत भरण्यासारखं आहे आणि पुढील आणखी चांगलं कार्य करण्यासाठी एक ऊर्जा आपल्याला या निमित्ताने निश्चितपणे मिळत असते. त्यामुळे या सगळ्या कामाची दखल इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स याच्या माध्यमातून आज आपण शिर्डीच्या नगरीत घेतली आहे. हे निश्चितपणाने पुरस्कार तर आहेच, परंतु साईबाबांचे आशीर्वाद घेऊन आणि चांगली ऊर्जा घेऊन आपण सगळेजण जाणार आहोत आणि पुढील काळामध्ये अधिक चांगलं करण्या, अधिक जोमाने आपण निश्चितपणे कार्य करू असा मला विश्वास वाटतो. हिरालालजी आणि त्यांच्या टीमनी खूप चांगली मेहनत घेतली. त्यांचे निखिल आणि बाकी सगळे जे सहकारी होते त्यांनी इथं सकाळपासून येऊन खूप तयारी केली. खरं म्हणजे हा कार्यक्रम चांगल्या तऱ्हेने वेळेवर पार पडण्यासाठी आणि आपल्या सगळ्यांनी इथं उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवली, याबद्दल मी हिरालालजीच्या वतीने, इंडियन ऑथर सोसायटीच्या वतीने सर्व पुरस्कार देऊन ज्यांनी हा पुरस्कार स्वीकारला त्यांचं मनापासून कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि आपल्या उपस्थितीने या कार्यक्रमाची शोभा खूप छान वाढली. आपले एक छान नेटवर्क झालं. खरं म्हणजे या निमित्ताने वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे 15-20 चांगले तज्ज्ञ लोक आले आणि एकमेकांशी चांगला संवाद झाला, चहाच्या निमित्ताने गप्पा झाल्या आणि पुढच्या एकमेकांच्या कार्याला सहकार्य करण्याचा सुद्धा त्या निमित्ताने आपल्याला उपयोग होईल. त्यामुळे अशा तऱ्हेचा कार्यक्रम निश्चितपणे आपल्याला मोटिवेट करत असतो आणि चांगले विचार घेऊन आपण समाजात नेहमी पाहतो की अनेक वेळा वाईट विचार, वाईट गोष्टी डोळ्यासमोर येत असतात, आपल्याला असं वाटतं की काही चांगलं चालत नाही. या पुरस्काराच्या निमित्ताने लक्षात आलं की अनेक लोक शांतपणे, निर्लसपणे आपल्या समाजामध्ये चांगलं कार्य करत आहेत आणि ते कार्य चांगलं करत असल्यामुळे समाज आपला चांगल्या तऱ्हेने पुढे जात आहे. मी या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि असंच कार्य साईबाबांच्या कृपेने आपलं पुढील उर्वरित आयुष्य घडो आणि आणखी समाजाचे चांगले चार प्रश्न आपण सोडवण्याच्या शक्ती आपल्याला या ऊर्जेच्या माध्यमातून मिळेल अशी इच्छा व्यक्त करतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज दिल्लीच्या या संस्थेने आमचा यथोचित सत्कार केला. वास्तविक गेल्या 20 वर्षापासून मी सामाजिक काम करतो, परंतु आजपर्यंत कोणाचाही सत्कार घेतला नाही आणि घेत देखील नाही. परंतु हिरालालने कधी सांगितलं आणि मला नाही म्हणावं लागत नाही, कारण हा हिरालाल माझा क्लासमेट आहे. ज्या ज्या वेळेस सांगेल त्या वेळेस मला कान धरून उभा करतो, नाही म्हटलं तरी आणतो. वास्तविक मी सत्कार न घेण्याचं कारण सांगतो. मी जे सामाजिक काम करतोय ही माझी राष्ट्रीय जबाबदारी आहे. झाडं लावणे, भ्रष्टाचार बाहेर काढणे, जे जे काही कामं आम्ही करतो, विविध माध्यमातून कामं करतो, ही माझी सामाजिक जबाबदारी आहे. प्रत्येक नागरिकांनी हा देश माझा आहे, या देशावरती मी प्रेम करावं आणि या देशाचं प्रत्येक काम, म्हणजे संडास साफ करण्याचं काम देखील मिळालं ते न लाजता करावं आणि हा देश स्वच्छ कसा राहील, चांगला कसा राहील, इथं चांगलं ॲटमॉस्फिअर कसं राहील याचा विचार प्रत्येक नागरिकांनी करावा. आणि हे काम करताना म्हणजे आता मी आतापर्यंत गेल्या 5 वर्षामध्ये 1700 वृक्ष लावले, वटवृक्ष लावले आणि ह्या वटवृक्षांना 6 महिने मी वृक्ष लावतो आणि 6 महिने त्यांना पाणी घालतो, डब्याने पाणी घालतो. हे दाखवण्याकरता आपण टँकर लावून पाणी घालू शकतो, पण झाडं जगवणे ही देखील आपली जबाबदारी आहे. हे दाखवण्यासाठी आम्ही ड्रमने पाणी घालतो. झाडं लावणं प्रत्येक वाढदिवसात कोणाचा तरी नेत्याचा वाढदिवस असतो, झाडं लावली जातात, परंतु झाड लावल्यानंतर संध्याकाळी बकरी घालते आणि रात्री ते नेते ती बकरी खातात. हे वास्तव आहे. झाड लावलं पाहिजे, झाड जगवलं पाहिजे. आपण आपला कोपरगाव तालुका म्हणजे राहता कोपरगाव तालुका हा दंडकारण्य होता. हा दंडकारण्य आपण जपला पाहिजे, इथं अरण्य आपण जपलं पाहिजे. या पुरस्काराच्या निमित्ताने मी एकच संदेश देईन, इथे बसलेल्या प्रत्येक माणसाने किमान 2 झाडं लावावी आणि 2 झाडं जगवावी दरवर्षी मरेपर्यंत. धन्यवाद. जय हिंद.
उपस्थित माननीय डॉक्टर पराग सर, उपस्थित सुरेश चंद्र, डॉक्टर निखिल हरिलाल महानुभाव, मी दिलगिरी व्यक्त करते. आजच्या या इंडियन सोसायटी ऑफ ऑथर्स नवी दिल्ली एक्सलन्स अवॉर्ड 2024 यासाठी डॉक्टर सुजय विखे पाटील येणार होते, त्यांना पुरस्कार दिला. खरं तर आपली ही जी सोसायटी आहे याच्यामध्ये चांगलं आपलं योगदान देत आहे आणि जेव्हा ह्या पद्धतीचे पुरस्कार जाहीर होतात तेव्हा कुठेतरी हे काम करायला आम्हाला अजून शक्ती मिळते, अजून स्फूर्ता मिळते, अजून सकारात्मकता या परिसरामध्ये पसरते आणि लोकांना कळतं की कोणत्या कोणत्या क्षेत्रामधून काय काय कामं होऊ शकतात. जसं माझंच एक छोटंसं उदाहरण देते की माननीय मल्लिकाजी नड्डा या स्पेशल ऑलिम्पिक्सच्या भारताच्या चेअरमॅन आहेत. त्यांना जेव्हा मी दिल्लीमध्ये भेटले आणि त्यांनी आमची चर्चा चालू होती तेव्हा त्या त्यांचा अनुभव सांगत होते की जे स्पेशल मुलं आहेत, स्पेशल मुलं म्हणजे जे मेंटली डिस्टर्ब असतात किंवा मेंटली चॅलेंज असतात, त्या मुलांना ते ऑलिम्पिक्समध्ये पाठवतात आणि कुठेतरी त्या मुलांना एक या जगामध्ये जगण्याचं स्थान मिळतं. खरं तर ऐकून खूप छान वाटलं. मग त्यांना मी विचारलं की आमच्या परिसरातल्या मुलांसाठी मी काय करू शकते, आणि काहीच विचार न करता त्यांनी मला सांगितलं की तू अहमदनगर जिल्ह्याची पूर्ण जबाबदारी तू सांभाळ. आणि त्या दिवशीपासून आजपर्यंत आम्ही चांगल्या पद्धतीने नगरमधले जेवढी पण स्पेशल मुलं आहेत त्यांचे स्पोर्ट्स घेतो, त्यांच्या वेगळ्या वेगळ्या ऍक्टिव्हिटीज घेतो, ज्याच्यामुळे त्यांना सोसायटीमध्ये कुठेतरी एक सन्मान मिळतो, जागा मिळते.
खरंच आनंद तेव्हा मिळतो जेव्हा त्यांचे आई वडील खुश होतात, कारण खरंच ते एक खूप मोठ्या चॅलेंजमधून जात आहेत आणि कुठेतरी आपण त्यांची कुठेतरी मदत करतोय हे बघून खरंच खूप खूप छान वाटतं. आणि ह्या गोष्टीला तुम्ही एक पुरस्कार देऊन इतक्या छान पद्धतीने सर्वांसमोर मांडताय, त्यासाठी मी तुमचं सर्वांचं मनापासून धन्यवाद करते. आणि मी सरांनी खूप सुंदरसं बुक पब्लिकेशन सुद्धा केलेलं आहे, त्यांनाही मनापासून अभिनंदन करते. आणि तुम्ही सर्वजण या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला त्यासाठी सुद्धा धन्यवाद. आणि मला इथे बोलवलं, सत्कार केला, त्यासाठी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं धन्यवाद.
आमदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.